नंतर ताबडतोब लक्षवेधी चालू करा.
साठी म्हणून या ठिकाणी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी उभा आहे.
एक चार चार तरी होऊ देत लक्षवेधी.
अध्यक्ष महोदय, 7 मार्चला चंद्रपूरमध्ये सायंकाळी
काय ते? हा, सव्वापर्यंत.
एका बिअर बारमध्ये झगडा झाला आणि त्या झगड्याचं रूपांतर एका आमच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या कर्मचाऱ्याच्या हत्येच्या मध्ये परिवर्तन झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, जरा एक मिनिट जरा बोलू द्या ना. हो, विरोधी पक्ष, सन्माननीय विरोधी पक्ष सदस्य, विरोधी पक्षांच्या सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की आम्हाला बोलू द्यावं. अरे तर या ठिकाणी अध्यक्ष महोदय, 7 मार्चला एका पोलीस कर्मचारी दिलीप चव्हाण यांची निर्घृणपणे अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांची हत्या झालेली आहे म्हणून आणि एक पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी जखमी झालेला आहे. ज्या गांधी चौकाच्या मागच्या भागामध्ये चंद्रपूर शहरामध्ये बिअर बार नव्हते, त्या एका गांधी चौक ते पठाणपुरा या रोडवर 3-3 बिअर बार ओपन झाले आणि त्या बिअर बारच्या झगड्याचं रूपांतरण एका आमच्या पोलीस कर्मचाऱ्याला, जो अत्यंत चांगला होता, लोकाभिमुख काम करणारा, लोकांच्या मदतीला धावून जाणारा कर्मचारी त्या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे. म्हणून आता सन्माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी होते, त्यांना माझी विनंती असणार आहे की काही फेरबदल पोलीस प्रशासनामध्ये करण्याची आवश्यकता आहे. चंद्रपूरमध्ये गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. या ठिकाणी दारूबंदीच्या नंतर, दारूबंदी असतानाच्या काळामध्ये अनेक गुन्हेगारांना, असामाजिक तत्वाच्या लोकांना दारू विकण्यामध्ये बंदीच्या काळामध्ये मोठा लाभ होत होता. आता ती बंद झाल्यामुळे ते इतर गुन्हेगारीकडे वळलेले आहे. त्यामुळे ड्रग्ज वाढलेला आहे, गुन्हेगारी वाढलेला आहे. आता क्रिकेटवरचा सट्टा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि एवढंच नाही अध्यक्ष महाराज, तर काल सायंकाळी घुग्घुसच्या एका नेत्यांनी सांगितलं आहे, तक्रार दिलेली आहे की त्याच्यावर गोळीबार सुद्धा झालेला आहे. असाच एक प्रकार मूलमध्ये पूर्वी घडला होता, काल घुग्घुसमध्ये घडलेला होता. म्हणून चंद्रपूरची वाढती गुन्हेगारी कमी होण्याच्या दृष्टिकोनातून काही बदल केले. मागे LCB चंद्रपूरला बदलवण्यात आलं, चांगला बदल झालेला आहे. याच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. आणि चंद्रपूर हा औद्योगिक जिल्हा आहे, त्या ठिकाणी इंडस्ट्रीयल पीस, शांती असणं आवश्यक आहे आणि म्हणून काही फेरबदल करत कठोर शासन गुन्हेगारांवर करण्याची आवश्यकता आहे. एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं. धन्यवाद.